आत्ताच्या घडीला एक मोठी बातमी आपण पाहतोय. मुंबई नाशिक महामार्गावरती जुन्या कसारा घाटात वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे. आजपासून हा घाट वाहतुकीसाठी बंद असणार आहे आणि अ, ही जी काही वाहतूक आहे ती नवीन कसारा घाटातून वळवण्यात आलेली आहे आणि अवजड वाहनांना या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. या मुंबई नाशिक महामार्गावर कसारा घाट हा दोन टप्प्यात बंद राहणार असून सोमवारपासून दिनांक चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा घाट बंद करण्यात आला आहे. आजपासून अ, जुना घाट हा दुरुस्तीच्या कामे बंद करण्यात आला आहे. पावसाळ्याच्या पूर्वतयारीसाठी जुना कसारा घाट बंद असणार असून या कालावधीत नाशिक मुंबई महामार्गावरून नवीन कसारा घाटातून वाहतूक वळवण्यात आलेली आहे. दरम्यान या मार्गावरून अवजड वाहनांना पूर्णतः बंदी घालण्यात आली असून अवजड वाहने मुंबई पुणे एक्सप्रेसच्या मार्गे वळवण्यात आली आहेत. वाहतूक प्रवाशांच्या व वाहतूकदारांच्या सुरक्षेसाठी कसारा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सुरेश गावित, महामार्ग पोलीस केंद्राचे अधिकारी छाया कांबळे, राम हुंडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. आपत्तीकालीन घटनेमध्ये मदतीसाठी आपत्ती व्यवस्थापन टीमचे सदस्य मदतीला कार्यरत आहेत. या दरम्यान ट्रॅफिक ब्लॉकमुळे जव्हार मोखाडा या दिशेने येणारी वाहतूक घाटनदेवी मा मंदिर मार्गे नवीन कसारा घाटातून वळवण्यात येणार असल्याची माहिती महामार्ग पोलिसांनी दिली आहे. तर नाशिककडे जाताना नवीन घाटातून वाहनांचा वेग नियंत्रणात ठेवत प्रवास करावा, तसेच कोणीही ओव्हरटेक करू नये असे आवाहन पोलिसांनी केले असून कसारा पोलीस व महामार्ग पोलीस आता गस्त घालत आहेत.